स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी येथील आदिवासी बांधवांना अजूनही गाढवावरून माल वाहतूक करावी लागते व गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी ॲम्ब्युलन्सच्या झोळीतून दवाखान्यात न्यावे लागते. या गावात दवाखाना नाही, रस्ता नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, वीज नाही, पाणी नाही. अजूनही मूलभूत सुविधा या गावात पोहोचल्याच नाहीत. एकीकडे शासन आदिवासींच्या विकासासाठी करोडो निधी खर्च करीत असल्याचे कागदोपत्रीच दाखवते, परंतु प्रत्यक्षात मात्र हा करोडोंचा निधी ह्या योजना जातात तरी कुठे? लोकप्रतिनिधी व अधिकारी मिळून निधी गायब करतात की काय, असा प्रश्न निर्माण होतो. केलापाणी येथील ग्रामस्थांच्या मूलभूत समस्या तात्काळ सोडवाव्यात या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, दिलवरसिंग चौधरी, गुंजाऱ्या चौधरी, टेंबऱ्या चौधरी, जालमासिंग चौधरी, अमरसिंग चौधरी, रमेश वसावे, आमच्या वसावे, खेमजी वसावे, सुखराम वसावे, खुमान वसावे, कर्मा वसावे, गोस्वामी वसावे, दाजला वळवी, पोहल्या वळवी, डिगा वळवी, मुंगल्या वळवी, बोळा वसावे, दौलत वसावे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत मंजूर झालेल्या तोरणामाळ रस्त्याला लागून कालापानी ते शेगलापानी पाच किलोमीटरच्या रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे. जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत जल जीवन मिशन योजनेअंतर्गत स्थानिक ठिकाणी हापसे, विहिरी मंजूर करून तात्काळ काम सुरू करावे. ग्रामपंचायत केलापानी पाटीलपाडा येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केलापानी पाटीलपाडा येथील शाळा तोरणामाळ येथे स्थलांतरित झाली आहे. ती शाळा पुन्हा केलापानी पाटीलपाडा येथे सुरू करण्यात यावी. शाळेची इमारत बांधकाम करण्यात यावी. अंगणवाडी इमारतीचे पक्के बांधकाम करण्यात यावे. केलापानी गावात केलापानी पाटीलपाडा, शेगलापानी, कुळ्यापाडा येथे विद्युतीकरण करून विजेची तात्काळ सोय करण्यात यावी, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. मागण्या पूर्ण न झाल्यास येत्या आठ दिवसानंतर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा बिरसा फायटर्स व राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद या आदिवासी संघटनांनी दिली.
नंतरही नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील केलापाणी या दुर्गम भागातील ग्रामस्थांना अजूनही पाणी नाही, वीज नाही, शाळा नाही, रस्ता नाही, दवाखाना नाही, अशा ज्या प्राथमिक मूलभूत सुविधा आहे त्यापासून हे नागरिक अजूनही वंचित आहेत. ही एक गंभीर व लाजीरवाणी बाब आहे.
या नंदुरबार जिल्ह्याला एवढा करोडो निधी येतो, मग हा निधी जातो तरी कुठं? हे मंत्री, आमदार, खासदार, हे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सगळे लोकप्रतिनिधी आणि अधिकारी मिळून नियोजन करतात. नेमकं नियोजन कसलं करतात? या नियोजनामध्ये तुम्ही रस्ते बनवा, वीज पुरवठा करा, पाणी पुरवठा करा, शाळा बांधा, अंगणवाडी बांधा. आमच्या ज्या मूलभूत सुविधा आहे त्या सुविधांवरती तुमचं नियोजन झालं पाहिजे, परंतु तसं होताना दिसत नाही. हा जो निधी आहे नुसता हडप करण्याचं काम हे आमचे लोकप्रतिनिधी करत असतात. म्हणून आज स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही अजूनही आमच्या लोकांना गाढवावरती वाहतूक करावी लागते, गर्भवती महिलेला बाम्बुलन्स मध्ये न्यावं लागतं. केवढी लाजीरवाणी आणि गंभीर बाब आहे. केली केलापाणी या गावामध्ये रस्ता व्हायला पाहिजे, विजेची सोय व्हायला पाहिजे, जल जीवन मिशन अंतर्गत पाणी तिथं पोचलं पाहिजे, शाळा सुरू करण्यात यावी, अंगणवाडी सुरू करण्यात यावी, दवाखाना बांधण्यात यावा. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना दिलेलं आहे. येत्या आठ दिवसात या मागण्यांबाबत जर कारवाई नाही झाली तर आम्ही सर्व सामाजिक संघटना, आदिवासी संघटना मिळून या ग्रामस्थांना सोबत घेऊन या जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलनाला बसणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.